संतोष देशमुख या अमानवी घटना जी घडलेली आहे त्याच्या खुनाची त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी रात्री त्या दिवशी दीड वाजता बाळासाहेब कोले यांची स्पेशल हे जे आहे सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली रात्री दीड वाजता त्या दिवशी सही केली आणि काल मी माननीय उच्च न्यायालयाचे सुद्धा उच्च न्यायालया माननीय न्यायालयाचे आभार मानेल आणि गुजर साहेब म्हणून डीवाय एस पी आहेत सी आय डी चे त्यांच्याकडं ते खाली तपास करतायत पंधरा दिवसाचा पी सी आर याच्यामध्ये काल मिळालाय ही अतिशय समाधानाची बाब आहे कारण या लोकांना लवकरात लवकर एम सी आर होण्याची घाई जी झाली होती ती घाई या ठिकाणी आता होणार नाही त्याच्याऐवजी पंधरा दिवस पी सी आर या लोकांना मिळालेला आहे म्हणजे त्या ठिकाणी सीआयडीच्या अधिकाऱ्यांना तपास करण्याचा संधी मिळेल रात्रीच काल रात्रीच मुख्यमंत्री महोदयांचे बी एस पळसकर साहेब यांचाही मला स्वतःला फोन आला होता मी कारण मी फोन केला होता की एसआयटी गठीत अजून झालेली नाही तर काल रात्री मला वाटतं त्यांनी सांगितलंय की सीएम साहेबांची कालच सही झाली आय जी लेवलचे अधिकारी त्यांच्या प्रमुख म्हणजे मार्गदर्शनाखाली या दुर्दैवी आणि अतिशय घाणे घटनेचा तपास त्या ठिकाणी होणार आहे आणि ज्युडिशियल इन्क्वायरी सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे त्याच्यामुळे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे मनावरती घेतले बाकीचे आणि प्रचंड रोष एकट्या बीड जिल्ह्यातच नाही मला वाटतं राज्यभरामध्ये याच्या रोष लोकांच्या मध्ये गेलेला आहे हे कोणालाच घटना पटलेली नाही आणि याच्यामुळं मला वाटतं काल सर्वपक्षीय काहीतरी बैठक सुद्धा बीडला झालेली आहे आणि त्याच्यामध्येही काही निर्णय झाले माझ्या कानापर्यंत अजून आलेले नाहीत परंतु ते आले त्या बाबतीतही म्हणजे बीड जिल्हा एकवटेल असं एकंदरीत चित्र आहे विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी आता गटनमध्ये निवेदन केलं अशा परिस्थितीमध्ये लोकांना विश्वास ठेवणं कारण की अनेक लोक प्रश्न उपस्थित करतात मोठेच आवाहन करतात तुमची कायदे मुख्यमंत्र्यांच्या निवेदनावर जिल्ह्यातल्या लोकांना काय सांगतात सीएम साहेबांच्या निर्णयाच्या पुढं किंवा निवेदनाच्या पुढं बोलणारा मी कोण आणि एवढं पॉझिटिव्ह निवेदन मला वाटतं आजपर्यंत कुठल्याही मुख्य गृहमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी केलं नसेल एवढं पॉझिटिव्ह निवेदन केलंय आजपर्यंत कुठल्याही खुनाच्या घटनेमध्ये त्या कुटुंबाला किंवा त्याला मदत झालेली नाही दहा लक्ष रुपयाची मदत मोका लावतो हे स्वतः सीएम साहेब म्हणले एका दिवसामध्ये इथला एसपी हलवलाय ज्या एसपीनी राज्यात माजवली इथं कोणाचं तरी ऐकून आका बाका यांचं ऐकून जे काही उद्योग या जिल्ह्यामध्ये केले होते एका दिवसात आणि मला वाटतं सीएम साहेबांनी याच्यामध्ये सभागृहात निवेदन केलं तर संध्याकाळी अकरा वाजता तर लगेच त्याच दिवशी नवीन एसपी साहेब जे आहेत ते जॉईन झाले आणि मी स्वतःच माझं स्वतःच स्टेटमेंट होतं की डायरेक्ट आय पी एस एस पी या जिल्ह्याला असला पाहिजे आणि मी बी उद्याच्याला काही सांगितलं किंवा आणखी कोणत्या लोकप्रतिनिधीने चुकीचं काम सांगितलं तर ऐकलं नाही गेलं पाहिजे कायदा नावाची काही गोष्ट आहे का नाही बीड जिल्ह्यामध्ये काय राहिलंय कायद्याच आता जे आहे हे जे, जे जे गार्डियन वगैरे म्हणत होते स्वतःला त्यांच्यामुळं या बीड जिल्ह्यामध्ये मी ते गँग सॉफ्टफेद करू म्हणलं याच्या पलीकडे काय तयार झालंय त्याच्यामुळं ऍक्शन जे आहे ते आता सुरू झालेले आहे आणि मला असं वाटतं नवीन ने सुद्धा म्हणजे आता एसआयटी तर आज मला वाटतं जाहीर होईल माझ्यापर्यंत नाव वगैरे कोणाचे काही आलेले नाहीत तो राईट जो आहे तो माननीय मुख्यमंत्र्याचा आहे त्यांनीच्या पी ने फक्त मला सांगितलंय की साहेबांची सही झाली आणि हे जे एस पी आलेले एसपी साहेबांचं तिथं स्टेटमेंट झालं रात्री अकरा वाजता ते एस पी आले पण मी त्यांच्याबद्दलही माहिती घेतली कारण धाराशिव जिल्ह्याचाही मी आमदार होतो तीस तारखे मागच्या एकवीस जून पर्यंत त्यांनी तिथे काम केलेलं आहे समाधानकारक काम आहे की कडक वृत्तीचे उरत आहे आणि बीड जिल्ह्याला एका कडक अधिकाऱ्याची आवश्यकता होती यापूर्वी लक्ष्मी गौतम साहेब यांनी या जिल्ह्यामधलं पुढारी राज किंवा हम करे सो कायदा हे सगळं बंद केलं होतं आणि मला मीडियाला विनंती आहे की बाबा म्हणजे याच्यावरती तुम्ही सुद्धा प्रकाश टाकला पाहिजे मी स्वतः तर म्हणलं तर पोलीस स्टेशनला अतिशय कमी फोन करणारा व्यक्ती आहे हे मी, मी नम्रपणे सांगतो मात्र आपण जर बघितलं तर या प्रकरणामध्ये मात्र जे तीन आरोपी आहेत ते वाटत नाहीत आणि पद्धतीने दाखवले जातो पद्धतीने हे बघा पोलीस सी आय आणखी बाकी सर्व हे सगळ्याच्या सगळं त्याच्या पाठीमाग आहेत पोलीस लवकरात लवकर मला वाटतं त्यांना अटक करतील आणि अटक झालीच पाहिजे ही माझी मागणी आहे माझी स्वतःचीच परंतु अविश्वास दाखवता येणार नाही त्यातले जे विष्णू चाटे म्हणजे आकाच्या खालचे छोटे आका हे मला वाटतं आत गेलेत आणि ते आत गेले म्हणजे पोलिसांनी पकडलेत असं मला वाटत नाही ते सरेंडर झालेले आहेत नाही विनंती मला बाकीचे छोटपूट याच्यापेक्षा याच्यातला जो आका आहे तो आखा आता लवकरात लवकर आत गेला पाहिजे आणि तो शंभर टक्के फक्त खंडणीच्या गुन्ह्यात आहेत असं माझं आता मत राहिलेलं नाही ते तीनशे दोनशे सुद्धा मेन प्रमुख सूत्रधार तेच आहेत त्याच्यानंतर ते आता त्यांच्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांनी को अंतर्गत म्हणलंय ना ऑटोमॅटिकली याच्यामध्ये आता मोका सुद्धा ग्राह्य झालेले आहेत हे मोकात गेले पाहिजेत हे जे वागलेले आहेत दोनशे दोनशे कुटुंब गाव सोडून गेलेत तिथले व्यापारी गाव सोडून गेलेत गायछाप तंबाखूची एजन्सी सुद्धा हमारेच पास होणार पीएनची एजन्सी चुन्याची एक मुसलमानाची एजन्सी होती ती एजन्सी बी ह्यांनीच काढून घेतली मारवाडी समाजाच्या कोणत्याही माणसाकडे काही एजन्सी राहिलेली नाही आता परळी तालुक्यामध्ये बरं का आणि अराजकता तर तिथ परळीत मला असं मीडियाला माझी विनंती आहे की परळीला जाऊन बघा ना थोडस मुलाखती वगैरे घ्या लोकांच्या काय अवस्था आहे काय नाही त्याच्यामुळं माझं मत असं आहे की लवकरात लवकर यांना अटक करावी आणि पोलीस शंभर टक्के अटक करतील एसआयटी आज गठीत होईल त्याच्यामुळं हे लवकरात लवकर आत गेले पाहिजेत बिन भाड्याच्या खोलीमध्ये येसे तुम्ही आता बोलताना गार्डियन या शब्दाचा उल्लेख केला आणि त्याच गार्डियन मिनिस्टर संदर्भात चर्चा सुरू होय म्हटलं होतं. अमोल मितकर यांनी तर ट्वीट केलं की अजित पवार सरचा एक नेता जो जिल्हाचा ने पालकमंत्री असला पाहिजे तुम्हाला व्यक्त आहेत. माझं मत असं आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच पालकत्व स्वीकारावं किंवा अजित दादा जरी या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तरी माझं काही मत नाही. परंतु आ, मला वाटतं हे दोघेही होतील असं मला वाटत नाही कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पेशली फक्त तिथे नक्षलाइट एरिया आहे म्हणून तिथलं पालकत्व पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मला वाटतं कुठेही डायरेक्ट पालकमंत्री होता येत नाही उपमुख्यमंत्री असताना त्या कालावधीत मला वाटतं ते तिथले पालकमंत्री झालते एकनाथराव शिंदे साहेबांनी काही काळ तिथे ते मला वाटतं त्यावेळेस विकास मंत्री होते फक्त किंवा एम एस एस आरडीसीचे त्या कालावधीत मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट जाता येतं का नाही हे माहीत नाही पण आनंद आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांपैकी जर कोणी पालकमंत्री झालं तर अतिशय आनंदाची बाब होईल कारण आणि गार्डियन जे आहे मागचे गार्डियन हे मला वाटतं त्यांनी पालकमंत्रीपदही भाड्याने दिलं मंत्रिपदही भाड्याने दिलं लीज अग्रीमेंट त्यांनी केल्यामुळं मोठा प्रॉब्लेम झाला पण काय मिळालं असं वाटतं मला या सगळ्या परिस्थितीमध्ये जनता आरोपी अटक होत नाही म्हणून रस्त्यावर उतरणार आहे अटविस्तार बीड मध्ये मोठा मोर्चा निघणार आहे काय लोकांना तुमचं आव्हान असणार आहे लोकांना मोठा मोर्चा म्हणजे सर्व पक्षीय मोर्चा मानलेला आहे त्या कदाचित मला बी हजार